माजी खासदार इम्तियाज जलील याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करावी या मागणीसाठी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आंबेडकरी अत्याचार विरोधी कृती समितीच्या वतीनं जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. पत्रकार परिषदेमध्ये इम्तियाज जलील यांनी बौद्ध समाजाचा अवमान करून भावना दुखावल्याचा आरोप करण्यात आलाय. शहरातील क्रांती चौकातून हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आज दलित बांधवांनी मोर्चा काढलेला आहे. इम्तियाज जलील यांनी जे काही वक्तव्य केलं होतं त्याच्या निषेधार्थ मात्र आज जे आहे तर दलित बांधवांनी मोर्चा काढलेला आहे. इम्तियाज जलील यांना अटक करण्यात यावं यासाठी मोठ्या संख्येने दलित बांधव एकत्र झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आज या क्रांती चौकापासून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. ते भटकल गेट पर्यंत हा मोर्चा जाणार आहे. माझ्यासोबत काही बांधव आहे, आपण त्याची चर्चा करणार आहोत. मला सांगा, आज मोर्चा काढलेला आहे, तुमची काय मागणी आहे?
खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने तर या छत्रपती संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांना सर्व भाविकांनी, बौद्ध समाजाच्या आणि आदि आदिवासी असेल, मुस्लिम असेल, सर्व समाजाने मिळून या ठिकाणी निवडून आणले होते. परंतु काही कालांतराने वर्ष दीड वर्ष झाल्याच्या नंतर इम्तियाज जलील हे अं, ज्या समाजाने निवडून आणले त्या समाजाच्या बद्दलच गरवकाला त्यांनी सुरू केली आणि त्यानंतर या ठिकाणी असलेले अं, सध्याचे पालकमंत्री त्यांच्याविषयी त्यांनी त्या बऱ्याचशा गोष्टी अपमानजनक आणि अं, चुकीच्या वागणुकीच्या बद्दल अं, ते सतत बोलत असतात. परंतु आमचं आमची मागणी या या ठिकाणी अशी आहे की या अं, छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणारे जे दलित समाज आहे, बौद्ध बांधव आहे, त्यांच्याविषयी त्यांनी अपमानजनक भाष्य करून या ठिकाणी सगळ्यांचा सगळ्यांची भावना दुखावली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आम्ही त्यांना अटक करावं, त्यांच्यावरती एफ I R दाखल झालेली आहे आणि एफ I R होऊन सुद्धा त्यांना अटक झालेली नाहीये, करिता आम्ही या ठिकाणी सर्व बांधव त्यांना अटक करावं यासाठी अ, आंदोलन करत आहेत.
नक्कीच माझ्यासोबत आणखी काही बांधव आहेत, आपण चर्चा. मला सांगा की नेमकं हा प्रकार काय आहे? त्यांनी जो हरिजन शब्द वापरलाय म्हणून तुम्ही आंदोलन करताय का की भूखंड काढलाय म्हणून काय?
आमची सरकारला एकच विनंती आहे की हरिजन शब्द तर त्यांनी वा- वापरलाच आहे, पण तो मुद्दामून घडी घडी हरिजन शब्दाचा वापर करत आहे. आमची सरकारकडे एकच मागणी आहे की ॲट्री ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांना त्वरित अटक करावी. हा आता मोर्चा निघणारच आहे, लोक तर येत आहे, आता जनसमुदाय इथं जमलेला आहे. हळूहळू हा मोर्चा आता भलकल गेटकडे निघतोय, लाखोच्या संख्येने लोक येत आहे मोर्चात. जरी इम्तियाज अटक झाली नाही तरी आम्ही पुढचा जो मोर्चा आहे तो मुंबईला काढू की याला अटक झाली पाहिजे. आणि याच्यानंतर यांनी असं कोणाबद्दलही, कोणत्या समाजाबद्दलही असे शब्द वापरले नाही पाहिजे.
नक्कीच माझ्यासोबत आणखी काही बांधव आहेत, आपण ते ज्या वेळेस दलित बांधव मोर्चा काढतात त्यावेळेस त्यांच्याकडून असं बोललं जातं की पाच हजार रुपये घेऊन मोर्चा आंदोलन करतात किंवा वडापाववाले आंदोलन घेऊन, असे देखील काही जालन्याचे बांधव येणार होते, त्यांच्याविषयी देखील असं वक्तव्य केलंय. उद्या असं
ज्या वेळेस या जिल्ह्यामध्ये सर्व बौद्ध बांधवांनी मिळून त्यांना यावेळेस खासदार केलं, आमदार केलं. त्यावेळेस त्यांनी वडापाव दिले होते का आम्हाला? की त्यावेळेस त्यांनी आम्हाला पाच हजार रुपये दिले होते का? परंतु आता येणाऱ्या त्यांनी ज्या गरळ ओकली, एक नाही तब्बल सात आठ वेळेस त्यांनी हरिजन हरिजन शब्द म्हणून जे उच्चारलं, याच्यामुळे आमच्या सर्व बौद्ध समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. आणि अशा अनेक वर्षापासून आम्ही त्यांच्यासोबत या ठिकाणी बाळासाहेबांनी त्या आंबेडकर चळवळ आम्ही त्यांच्यासोबत होतो. परंतु काही मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना मतदारांना डावललं. त्या डावलण्याच्या कारणामधून त्यांनी मनात दोष ठेवून या आमच्या बौद्ध समाजाविषयी त्यांनी अशी गरळ ओकली. तेव्हा त्यांना सुचलं नाही की आम्हाला पाच हजार दिले की वडापाव दिले. हा समाज विकाऊ नाहीये, हा समाज लाखोच्या संख्येने या ठिकाणी जमा होतो. आमची अस्मिता फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि त्यांनी दिलेलं संविधान आहे, त्या संविधानाच्या मार्गावर आम्ही या ठिकाणी चालतो. या ठिकाणी आम्हाला विकत घेण्याची कोणाची हिंमत नाही. अशा कितीक जलील येतील आणि कितीक जातील, आम्ही अशा जलीलांना या ठिकाणी संविधानाच्या रूपानेच या ठिकाणी भाषा त्यांना या ठिकाणी एक करू. आणि पुन्हा एकदा त्यांना असं या शासनाला मी सांगू इच्छितो की या अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे, त्या गुन्हा दाखल झालेला असल्यामुळे त्यांना त्वरित अटक करण्यात यावी, अन्यथा यानंतर आज अजून या ठिकाणी उग्र पद्धतीचे आंदोलन या ठिकाणी संभाजीनगरचे बौद्ध वासी करतील.
नक्कीच माझ्यासोबत आणखी काही बांधव आहेत. सर, मला सांगा, आज इम्तियाज जलील यांना अटक करावं यासाठी मागणी होत आहे, मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर ज्यावेळेस ते खासदार झाले त्यावेळेस दलित बांधवांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मतदान केलं होतं. नंतर मग आपण जर पाहिलं तर
आम्हाला एवढंच सांगायचं आहे की त्यांनी हे जो शब्द बोलला खूप चुकीचा बोलला गेला तो, आणि ते असे शब्द काढायला नव्हते पाहिजे, कारण ते बुद्ध समाजावर निवडून आला, मुस्लिम समाजावर नाही. त्याला सगळ्यात जास्त बुद्ध समाजाने निवडून दिलं म्हणून तो या खासदार झाला. आता त्याच्या तिची अवकात बी नाही परत खासदार व्हायची, नगरसेवक बी नाही होऊ शकत. आणि असे लोक नको बी आपल्याला, ज्यांनी जाती जातीमध्ये भांडणं लावले असे लोक, त्याला ताबडतोब आणि त्याला स्थान बंद करा. माझी माझं एवढंच म्हणणं आहे की त्याला एमपीडी करा, दुसऱ्यांदा तो आला नाही पाहिजे समोर. बस, जय भीम.
नक्कीच आपण पाहिलं तर संभाजीनगरमध्ये आज मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये बांधवांची विनंती आहे की त्याला अटक झालीच पाहिजे, अन्यथा या ठिकाणचा मोर्चा आहे तो मुंबईला देखील काढण्यात येईल अशी विनंती देखील मोर्चेकऱ्यांनी केली आहे. संजय न्यूज छत्रपती संभाजीनगर.